की आत्मा कधीच मरत नाही.
मरत नाही, तो अमर असतो, बरोबर.
मग जेव्हा तो आत्मा बाहेर येतो, या देहाची आसक्ती त्याला सुटेल का?
हम्म. नाही सुटणार, बरोबर आहे.
आणि जेव्हा तुम्ही पेट्रोल डिझेल टाकताय तेव्हा ते त्याला जो दाह होणार आहे, आणि गरुड पुराण स्पष्टपणे सांगतं की आत्म्याला जेव्हा ते प्रेत दहन होत असतं तेव्हा त्याला तो मानसिक असेल त्याच्यात तर तो दाह इतका होतो.
हां, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर.
आणि म्हणून शास्त्रानं रोज दूध आणि पाण्याची सडा करायला सांगितलंय जिथे प्रेत ठेवलं होतं घरामध्ये तिथे,
ओके, ठीक आहे, बर.
म्हणजे तिथे पयसिंचन सांगितलंय, दुधाचं म्हणजे दुधाचा सडा सांगितलाय.
ओके, दूध आणि सडा सांग.
मग तुम्ही पाण्यात मिक्स करून टाका, नाही तर दुधाचा सडा करा, पण दुधाचा सडा
हे लक्षात ठेवा, हा महत्वाचा गुरुजींनी महत्वाचा पॉईंट किंवा जी महत्वाची गोष्ट आहे ती सांगितली की जे जिथे आपण शव ठेवलं असतं घरामध्ये तिथे तुम्ही दहा दिवस पूर्ण दुधाचा तिथं शिंकाव केलाच पाहिजे, हे पूर्ण अपेक्षित आहे.
किमान तीन दिवस तर होणं अपेक्षित असतं.
जवळ तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं हे करा.
अर्थात दहा दिवस झालं तर उत्तमच.
उत्तमच. आता गुरुजी, आता पुढचा प्रश्न असा होता की आता जो दहाव्याचा विधी असतो तो आपण आता दहाव्याचा आपण दुसऱ्या भागामध्ये घेऊच आपण, तर दहा दिवसापर्यंत घरामध्ये पिंडदान काय करावं लाग असतं का काय?
अर्थात रोज पिंडदान सांगितलेलं आहे, रोज पिंडदान सांगितलेलं. बघा, पिंडदानामध्ये जर तुम्ही बघितलं ना तर रोजचं पिंडदान जे आहे ते सांगितलं, ज्याला अवयव पिंड म्हणतात.
आवड पिंड
शास्त्र असं सांगतं की पहिल्या दिवशी जे आपण पिंड देतो तिथंपासून ते दहाव्या दिवसापर्यंतच्या पिंडदानापर्यंत प्रेताला पिंडाचा देह प्राप्त होत असतो आणि तो पिंडाचा देह जो आहे तो त्याच्या पुढच्या प्रवासात त्याला मदत करणार आहे. आणि मग हा पिंडाचा देह प्राप्त होण्यासाठी हा दहा दिवसांचा पर्याय किंवा दहा दिवसांचा जो आपण म्हणतो तो मार्ग सांगितलाय.
मार्ग सांगितलं.
आणि मग याच्यामध्ये रोज पिंडदान आहे, त्याला अवयव पिंड असं म्हणतात.
ओके, बरोबर.
रोज एक पिंडदान, रोज एक पिंड.
हां, पिंडदान
अर्थात तुम्ही ते आता वेळेनुसार दहाव्या दिवशी एका दिवशी केलं तरी चालतंय, परंतु रोज केलं तरी चालतं.
दहाव्या दिवशी केलं ते चालतं.
आता शक्यतो रोज कोणी करत नाही, पण दहाव्या दिवशी मात्र ते अवयव पिंड जे आहेत ते दिले गेले पाहिजेत.
हां,
आणि शास्त्र असं सांगतं की या पिंडानं म्हणजे पहिल्या पिंडानं जे आहे ते डोक्यापर्यंत, दुसऱ्या पिंडानं छातीपर्यंत, तिसऱ्या पिंडानं कमरेपर्यंत, चौथ्या पिंडानं तुमच्या गुडघ्यापर्यंत, पाचव्या पिंडानं पूर्ण देह, सहाव्या पिंडानं रक्त मांस वगैरे, आठव्या पिंडानं जे आहे त्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो चेतना येते, आणि नवव्या पिंडानं त्या आत्म्याला जे आहे ते पूर्णतः ज्याला आपण म्हणतो की देह, पिंडाचा देह प्राप्त होतो, तयार होतो.
ओके, गुडघ्यापर्यंत. ओके, हो, ठीक आहे. देहपिंडाचं. बरं.
दहाव्या दिवशी त्याला भूक लागते ना, आपण दहाव्या दिवशी दहावा करतो तेव्हा त्याला ते जो नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्याच्या माध्यमातून तो अन्न ग्रहण करत असतो. आणि म्हणून अवयव पिंडदान जे आहे किंवा अवयव पिंड ते रोज किंवा अर्थात तुम्ही दहाव्या दिवशी करू शकता.
आज आत्तापर्यंत आपण हे भाग एक हा केला. भाग एक मध्ये आपण अंत्येष्टी विधी घेतला. आता आपण पुढच्या भागामध्ये दहावा आणि तेरावा हा विधी घेणार आहे.
तर जे ज्याप्रमाणे गुरुजींनी माहिती सांगितली, जे शास्त्र पूर्ण सांगितलं त्याप्रमाणे शक्यतो सर्वांनी करण्याचा प्रयत्न करा. कारण की जर तुम्हाला तूप नसेल अवेलेबल तुम्ही डालडा वनस्पती तूप वापरू शकता, पण डिझेल, रॉकेल, पेट्रोल हे वापरणं थोडं कमी करा आणि अंत्येष्टिविधी व्यवस्थित करा, घाई करू नका. ज्याप्रमाणे आंघोळ करताना डोकं कुठे पाहिजे, स्मशानभूमीमध्ये डोकं कुठे पाहिजे, ह्याप्रमाणे शक्यतो करण्याचा प्रयत्न करा. बाकीचा आपण आता पुढच्या सेकंड भागामध्ये दहावा आणि तेरावा हा विधी घेऊ. नमस्कार.